भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव आपत्ती कुटुंबावर कळेना मार्ग सुखाचा, आलो परमात्मा एक मार्गात प्रत्येक क्षण लाभला आनंदाचा. माझे नाव सौ. वर्षा तुकारामजी मेश्राम आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आम्ही मार्गात प्रवेश केला तेव्हा माझ्या कुटुंबात एकूण 5 सदस्य होते. सासू, सासरे, मी, माझे पती व 1.5 वर्षाचा मुलगा. आमचे मार्गात येण्याचे मुख्य कारण म्हणजे माझ्या पती व मुलावर खूप दुःख आलेले होते. माझ्या पतीला घालत टाकली होती व मुलाला ठोका केला होता. मार्गात येण्याआधी आम्ही खूप दुःखाने त्रासलेलो होतो. माझ्या पतीला घालत टाकल्यामुळे ते कामावर जात नव्हते. मला छाती भरून येणे व शौचास त्रास होणे तसेच मुलावर ठोका केला होता. मुलाला नेहमी ताप राहायचा, उलट्या करायचा, पाण्यासारखी शौच करायचा. शौच अशी करायचा की 2 फूट अंतरावर शौच जात होती. त्याच्या शरीरातील मांस, म्हाताऱ्या व्यक्तीचे मांस ज्या प्रकारे शरीरावर लांबत असते तसेच माझ्या मुलाचे लांबत होते. यावर उपाय म्हणून आम्ही खूप फिरलो. या देवाकडे जाणे, त्या वैदाकडे जाणे, कुलदेवतेचा आठ असणार म्हणून ती सुद्धा पूजा केली, पण काही आराम झाला नाही. माझी सासू शेतात कामाला जायची तर तिथल्या शेतात काम करणाऱ्या इतर बाया इथे जा तुमचे दुःख दूर होतील, तिथे जा तुमचे दुःख दूर होतील. नंतर घरी येऊन माझ्या सासूबाई आम्हाला सांगायचा. त्या अनेक ठिकाणी आम्ही दुःख दूर करण्याकरिता जायचो, परंतु तिथून आल्यानंतर माझे पती व मुलगा 2 दिवस चांगले राहायचे आणि पुन्हा तशीच प्रकृती व्हायची. माझ्या आईकडे ताजमेहंदी बाबाची सेवा होती, तर तिथे कबूल केले होत की जर माझ्या नातवाला आराम मिळेल तर 5 नारळ वाहीन. परंतु काहीच आराम लागला नाही व असे करता करता आमचा 1 वर्ष निघून गेलं. डॉक्टरी उपचार सुद्धा केले, परंतु तिथे पण काही आराम लागत नव्हता. माझ्या पतीला डॉक्टर सांगायचे की कमजोरीमुळे असं होत आहे व मुलाला वातावरणाच्या बदलामुळे सांगितले होते. आमच्याकडे जन्माष्टमीला श्रीकृष्ण बसायचा. त्यावेळी माझी नणंद आली. त्या मार्गातील सेविका आहेत. त्या म्हणाल्या, आता सर्व फिरून झालं असेल तर मी एक उपाय सांगतो.
तुम्ही परमात्मा एक मार्ग घ्या व मार्गाची रूपरेषा त्यांनी सांगितली. पण माझे सासरे मार्गात यायला तयार नव्हते. जर मार्ग घेतला तर मी कुठेही निघून जाईल असे म्हणायचे. मग त्यांना आम्ही खूप समजावल, नंतर ते मार्गात येण्यास तयार झाले. नंतर आम्ही 2011 या वर्षी मार्गात प्रवेश केला. त्याअगोदर आम्ही मार्गदर्शिका काकू यांच्याकडे मार्ग घ्यायला गेलो. आम्हाला काकूंनी विचारल की कशाकरिता मार्गात येत आहात, तर आम्ही संपूर्ण दुःख सांगितले. आम्हाला काकूंनी मार्गदर्शन केल व काही अनुभव पण सांगितले. मार्गाप्रती नियम समजावून 3 दिवसांचे कार्य दिले. त्या 3 दिवसांच्या कार्यामध्ये माझ्या मुलाला आणि आम्हा सर्वांना पूर्ण आराम मिळाला. नंतर आम्हाला 7, 11, 21 दिवसांचे कार्य देत असायच्या व आम्ही कार्य करीत गेलो. जस जसे आम्ही कार्य करत होतो तस तसे आमचे संपूर्ण दुःख दूर झाले. नंतर काही दिवसांनी अचानक माझ्या मुलाची प्रकृती बिघडली. त्याला पोटात त्रास होत होता. त्याला काय झालं समजत नव्हत. नंतर त्याला मोगरे हॉस्पिटल नागपूरला भरती केलं. तिथे त्याला आराम लागला. घरी आणलं व त्यानंतर संक्रांत होती. माझे सासरे उमरेडला गेले होते, परंतु ते तिथून परत आलेच नाही. आम्हाला खूप भीती वाटत होती की ते कुठे गेले असणार म्हणून. नंतर माझे पती त्यांना पाहायला उमरेडला गेले तर ते एका नातेवाईकाच्या घरी दारू पिऊन होते. त्यांना विचारल की मार्गात असून सुद्धा तुम्ही दारू पिली, तर म्हणायला लागले की माझ्या नातवाची प्रकृती सुधारली म्हणून पिलो म्हणायला लागले. तिथून लक्षात आलं की ते नेहमी चोरून लपून दारू पित होते, म्हणून माझ्या मुलाची प्रकृती बिघडली होती. नंतर आम्ही आमच्या मार्गदर्शिका काकूंना सांगितले तर त्यांनी माझ्या सासूला व सासऱ्यांना मार्गातून काढून टाकले. नंतर आम्ही एका रूममध्ये व ते हॉलमध्ये राहते होते, त्यामुळे आम्ही त्याग घेऊ शकत नव्हतो. असे करता करता 8 वर्ष निघून गेले. माझ्या सासूला दुसरीकडून नेहमी माहिती होत होते की माझ्या मुलाला व सुनेला त्याग घ्यायचा आहे, पण आम्ही हॉलमध्ये राहत असल्यामुळे त्याग घेता येत नाही आहे. तर त्यांनी आपल्या वेगळ्या रूममध्ये राहायला गेले. नंतर आम्ही या मे महिन्यात त्यागाचे कार्य घेतले. आमचे त्यागाचे कार्य सुखरूपपणे पार पडले.
परंतु त्यागाचे कार्य पूर्ण होण्यासाठी 2 ते 3 दिवस बाकी होते, तर पुन्हा माझ्या मुलाच्या पोट दुखायला लागलं. मी परमेश्वराच्या धावा केला व तीर्थ करून दिल व निंबू पाणी दिले, तर 5 मिनिटात तो शांत झाला आणि अशा प्रकारे आमचे त्यागाचे कार्य सुखरूपपणे पार पडले. आता आम्ही मार्गात 4 सदस्य आहोत. मी, माझे पती व माझा 8 वर्षाचा मुलगा, माझी 2 वर्षाची मुलगी. मार्गात यायच्या आधी आमची आर्थिक परिस्थिती खूप खालावलेली होती, परंतु आता आम्ही सुखी समाधानीने जीवन जगत आहोत. हीच या मार्गाची महान कृपा आहे की सेवकांचा कुटुंबात भरभराट येत असते. म्हणून तत्व, शब्द, नियमाचे पालन करणे खूप आवश्यक आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. सेविका सौ वर्षा तुकारामजी मेश्राम. पत्ता मु. लोहारा, पोस्ट शिरपूर, ता. उमरेड, जिल्हा नागपूर. अनुभव संकलन लेखन भाग्यश्री तांगडे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.